मित्रांनो, एका सामान्य घरातल्या माणसाचं एक स्वप्न नेहमीच असते, ते म्हणजे आपलं स्वतःचं हक्काचं घर. आणि ते मिळवण्यासाठी तो माणूस अगदी जीवाचं रान करून, कष्ट करून, पैशाला पैसा जोडून आपलं स्वप्नातलं घर मिळवण्यासाठी प्रयत्न करतो. तर मित्रांनो, आजची स्टोरी आहे एका सामान्य घरातल्या मुलाची, ज्याचं नाव आहे महेश. तो सुद्धा इतरांप्रमाणे आपलं स्वतःचं हक्काचं घर मिळवण्याचं स्वप्न उराशी बाळगून प्रयत्न करतो. आणि ते प्रयत्न करत असताना त्याला काय काय अनुभव येतात हे आजच्या व्हिडिओमध्ये सांगण्यात आलं आहे. व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग होणार आहे, तर व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी महेश. मी आज माझ्यासोबत आणि माझ्या बायकोसोबत घडलेला एक प्रसंग सांगतोय. मी मूळचा कोकणातला आहे, पण कामानिमित्त पुण्यातच असतो. मी IT सेक्टरमध्ये गेल्या 8 वर्षापासून जॉब करतोय. आधी बँगलोर, मग मुंबई आणि आता पुणे. पुण्यात गेल्या 3 वर्षापासून जॉब केल्यानंतर आता हे शहर मला आपलंसं वाटायला लागलं होतं आणि असा विचार केला की इथेच कायमचं सेटल व्हावं. अगोदर आम्ही 4 मित्र एकाच रूममध्ये राहायचो, पण गेल्याच वर्षी म्हणजे 2022मध्ये माझं लग्न झालेलं. त्यामुळे मी एक स्वतंत्र रूम भाड्याने घेतलेली. पण मला पुण्यात माझं स्वतःचं एक हक्काचं घर असावं असं नेहमीच वाटायचं. पगार पण ठीकठाक होता, त्यामुळे नवीन घर घेण्यासाठी मी डेअरिंग पण करत होतो. त्यामुळे मी एक चांगली सोसायटी पण शोधतच होतो, जी माझ्या खिशाला परवडेल. कारण जे पण मी फ्लॅट्स बघतोय ते माझ्या आवाक्याच्या बाहेर होते. असेच एक दिवस माझ्या ऑफिसमधला एका मित्राने मला सांगितलं की एका ठिकाणी एक मस्त 1 BHK flat मिळतोय, तो पण खूप स्वस्तात, कारण त्या मालकाला अर्जंट पैशाची गरज आहे. मग मी लगेच त्या मालकाचा फोन नंबर शोधून त्याला कॉल केला आणि संध्याकाळी आम्ही फ्लॅट बघायला येतोय असे सांगितले. ठरल्याप्रमाणे मी आणि माझा मित्र संध्याकाळी कामावरून त्या ठिकाणी जाऊन फ्लॅट पाहिला. बिल्डिंग आणि सोसायटी खूप छान वाटत होती आणि विशेष करून तो फ्लॅट माझ्या ऑफिसपासून अवघ्या 15 मिनिटाच्या अंतरावर होता. त्यामुळे तो फ्लॅट माझ्यासाठी बेस्टच होता. पण माझ्या डोक्यात हा पण विचार आला की एवढ्या चांगल्या लोकेशनवर हा फ्लॅट आहे आणि सोसायटी पण मस्त आहे, तर हा मालक एवढ्या स्वस्तात हा फ्लॅट का विकतोय? मला आलेली शंका माझ्या मित्राला पण मी बोलून दाखवली. तो मला म्हणाला, आपल्याला काय करायचं आहे, पेपर क्लिअर आहेत ना, मग बस झालं. आणि तसंही त्या मालकाला अर्जंट पैशाची गरज आहे, म्हणून आपल्याला हा फ्लॅट एवढा स्वस्तात मिळतोय. मी पण विचार केला की कदाचित माझा मित्र सांगतोय हेही बरोबर असेल, त्यामुळे मी लगेच तयार झालो. मग मी दुसऱ्या दिवशी ऑफिसवरून लवकर घरी आलो आणि बायकोला घेऊन त्या सोसायटीमध्ये गेलो जिथे मी आणि माझा मित्र काल फ्लॅट बघून आलो होतो.
फ्लॅटचा मालक आमच्या येण्याची वाटच बघत होता खाली वॉचमॅनच्या कॅबिनजवळ. मग आम्ही तिघेजण लिफ्टने वर गेलो. मी तर फ्लॅट आधीच पाहिला होता, त्यामुळे बायकोला सांगितलं की तू बघून घे, आणि मी त्या मालकासोबत थोडं व्यवहारिक बोलण्यासाठी हॉलमध्ये थांबलो. बायको अगदी बारकाईने फ्लॅटला निहाळत होती. त्या फ्लॅटमध्ये किचनमध्ये प्रवेश करताच बायकोला किचनमधून कसला तरी उग्र घाणवास आला. तशी ती किचनमधून बाहेर पळून आली. मग मी विचारलं की काय झालं? तिने सांगितलं की किचनमध्ये काहीतरी जळाल्याचा वास येतोय. तेव्हा त्या फ्लॅटचा मालक बोलला की वहिनी, फ्लॅट बराच दिवस बंद होता, त्यामुळे तसा वास येत असावा, पण तुम्ही काळजी करू नका, मी करतो काहीतरी, हवं तर नवीन कलर करून देतो. मला तर त्या मालकाचं बोलणंही बरोबर वाटत होतं. कदाचित फ्लॅट बराच दिवस बंद असल्याने हा वास येत असावा. पण बायकोलाही तो फ्लॅट आवडला होता. मी त्याच दिवशी टोकन अमाऊंट देऊन 4 दिवसात फ्लॅटचं पेमेंट केलं आणि फ्लॅट आपल्या ताब्यात घेतला आणि 1 महिन्यानंतर लगेच फ्लॅटमध्ये गृहप्रवेश देखील केला. माझ्या फ्लॅटच्या गृहप्रवेशासाठी माझ्या गावावरून माझे नातेवाईक, सासू सासरे आले होते. ते वस्तीला आमच्यासोबत तिथेच राहिले होते. मीही नेहमीप्रमाणे दुसऱ्या दिवशी सकाळी कामावर गेलो. नातेवाईक देखील दुपारपर्यंत निघून गेले. मला एक वेगळंच समाधान होतं, कारण स्वकर्तृत्वावर स्वतःच्या मालकीचा पुण्यात फ्लॅट घेतला होता मी. दिवसभर आपलं ऑफिसचं काम निपटवून मी संध्याकाळी ऑफिसवरून घरी गेलो. डोरबेल वाजवताच बायकोने लगेच दरवाजा उघडला. पण कुणास ठाऊक माझी बायको आज थोडी गंभीर वाटत होती आणि घाबरलेली सुद्धा. तिच्या चेहऱ्यावरील भाव थोडे गंभीरच वाटत होते. मी तिला विचारलं सुद्धा, काय झालंय ग, थोडी अपसेट वाटतेस? तेव्हा ती म्हणाली, तुम्ही आधी फ्रेश होऊन या, मी तुमच्यासाठी चहा घेऊन येते. आणि मीही तोपर्यंत फ्रेश होण्यासाठी बाथरूममध्ये गेलो. फ्रेश होऊन हॉलमध्ये येऊन बसलो. मी हॉलमध्ये आलेला पाहून बायकोही चहा घेऊन आली आणि चहा देत ती म्हणाली, मला ना दुपारपासून किचनमधून अधूनमधून जळाल्याचा घाण वास येतोय, जरा बघता का? मीही तिचं बोलणं ऐकून चक्रावलो, कारण याआधीही जेव्हा आम्ही पहिल्यांदा हा फ्लॅट बघायला आलो होतो तेव्हा तिला असाच घाणवास आला होता. मीही तिच्या म्हणण्याप्रमाणे बॅटरी घेऊन कोपरान कोपरा चेक करत होतो, पण मला काहीच सापडला नाही. बराच वेळ शोधल्यानंतर सुद्धा मला काहीच हाती लागलं नाही. मी तिला म्हटलं की कदाचित वास कुठून तरी बाहेरून येत असावा. असे सांगून मी टीव्हीवर न्यूज बघत बसलो आणि नंतर थोड्या वेळाने रात्रीचं जेवण आटपून आम्ही झोपलो.
तेव्हा रात्रीचा साधारण 1:30 वाजला असावा आणि अचानक काहीतरी पडल्याच्या आवाजाने मला जाग आली. शेजारी पाहतोय तर बिछाण्यामध्ये बायको नव्हती. मी लगेच उठून हॉलमध्ये गेलो तर ती तिथेही नव्हती. मग किचनची लाईट चालू दिसली, म्हणून मी किचनमध्ये गेलो तर माझी बायको तिथे बेशुद्ध पडली होती. मी घाबरलो आणि चटकन तिच्या तोंडावर पाणी शिंपडलं. तशी ती जागी झाली आणि आजूबाजूला पाहू लागली आणि मला म्हणाली, मगाशी कोणीतरी बाई होती किचनमध्ये. मी माझ्या बायकोचा हात पकडून तिला बेडरूममध्ये घेऊन गेलो आणि संपूर्ण फ्लॅट शोधला, पण कोणीच दिसलं नाही. मग मी तिची समजूत काढली की कदाचित तुला झोपेत भास झाला असावा, पण तिला खात्री होती की होतं कोणीतरी नक्की तिकडे. ती घाबरून रात्रभर झोपलीच नाही. सकाळी किचनमध्ये जायला पण ती घाबरत होती. मी तिला खूप समजावलं की हे घर तुझं आहे, हे पटवून दिलं आणि मग मी ऑफिसला गेलो. दुपारी मी कामावर असताना मला बायकोने फोन केला. फोनवर ती बोलली की आज लवकर घरी या. तिच्या आवाजानं ती खूप घाबरलेली वाटत होती. मी लगेच ऑफिसमध्ये माझ्या सिनियरला सांगून ऑफिसवरून घरी जायला निघालो. बायको बिल्डिंगच्या खालीच उभी होती आणि आमच्या बिल्डिंगचा वॉचमॅन देखील माझ्याकडे वेगळ्याच नजरेने पाहत होता, जसं काय त्याला काहीतरी सांगायचं आहे मला. मग आम्ही लगेच माझ्या फ्लॅटवर गेलो. मी रूमचा दरवाजा उघडला आणि आत गेलो, पण काहीच वास आला नाही. मग बायकोला बोलवलं, तिलाही कसलाच वास आला नाही. मी पुन्हा बायकोची समजूत काढली, पण ती ऐकायला तयारच नव्हती. शेवटी मी विषय टाळला आणि तिच्यासोबतच थांबलो. रात्री आपलं नेहमीप्रमाणे जेवलो आणि झोपलो. पण रात्री मला अचानक जाग आली आणि काहीतरी जळायलाचा खूप घाण वास आला. मी नाकाला रुमाल लावला आणि आत हॉलमध्ये गेलो. हॉलमध्ये तर कुणीच दिसत नव्हतं. मग किचनकडे वळालो तर किचनमध्ये थोडा उजेड दिसत होता, जसं काय आग लागली आहे. हिम्मत करत हळूहळू किचनमध्ये आलो आणि जे पाहिलं ते पाहून अक्षरशः थरथरायला लागलो. एक बाई पूर्ण जळालेल्या अवस्थेत उभी होती. तिने माझ्याकडे पाहिलं आणि मीही तिच्याकडे पाहिलं. तिचं संपूर्ण शरीर भाजलेलं होतं. ती बाई खूपच भयानक दिसत होती. ती इतकी भयानक वाटत होती की मी तिचं वर्णन शब्दामध्ये करूच शकत नाही.
मी ओळखलं की ती जिवंत नाहीये. मी तसाच मागे फिरून बेडरूमकडे धाव घेतली आणि बायकोला झोपेतून उठवून तिला घेऊन दरवाजा उघडून तसाच खाली पळत सुटलो. खाली नाईट ड्युटीवर असणाऱ्या वॉचमॅनला सगळं सांगितलं, माझ्या रूममध्ये कोणीतरी बाई जळालेल्या अवस्थेत आहे. तर तो सुद्धा खूप घाबरला, पण त्याने काहीच सांगितलं नाही. पण मला माहीत होतं की याला सगळं माहिती असेल. मग मी जरा भडकून त्याला विचारलं की सांगतोयस का आता? तसा तो म्हणाला, साहब जी, आप जिस फ्लैट में रहते हो ना, उस फ्लैट के पहले जो मालिक थे उनकी बीबी ने खुद को जलाकर वहां पे खुदकुशी की थी. बस एवढं सांगून माझ्या पायाखालची जमीनच सरकली. मी मित्राला कॉल केला आणि झालेला सगळा प्रकार त्याला सांगितला आणि कारने त्याच्या घरी गेलो. दुसऱ्या दिवशी सगळी माहिती मिळवली. त्या फ्लॅटच्या मालकासोबत होणाऱ्या भांडणांना कंटाळून त्याच्या बायकोने आत्महत्या केली होती. काहींचं तर असं पण मत होतं की त्यानेच मारली असावी तिला. आम्हालाही कळून चुकले होते की एवढ्या स्वस्तात हा फ्लॅट आम्हाला कसा मिळाला. मी दुसऱ्याच दिवशी आपला फ्लॅट खाली केला आणि भाड्याच्या फ्लॅटवरती दुसरीकडे राहायला गेलो. तो फ्लॅट मी जेवढ्या किमतीला घेतलेला तेवढ्याच किमतीला विकला. माझं तसं काही नुकसान झालं नव्हतं, पण तेव्हापासून आजपर्यंत आम्ही भाड्याच्याच फ्लॅटमध्ये राहतोय. त्या दिवसापासून मला परत कधीही भूताचा अनुभव आला नाही. पण मित्रांनो, तुम्हाला एक मी सांगतो की भूतही सर्वच वाईट नसतात. फक्त त्यांच्या वास्तव्याच्या ठिकाणी आपण केलेली ढवळाढवळ त्यांना आवडत नाही. मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक्स करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, कारण अशाच इंटरेस्टिंग भन्नाट गोष्टी मी तुमच्यासाठी घेऊन येतच असतो. चला तर मित्रांनो, परत भेटूया अशाच एका भन्नाट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.